आनंद गगनात मावेना. कोकळगाव जिल्हा परिषद शाळेतील चिमुकले पहिल्यांदाच दूरच्या सहलीवर. मुख्य संपादक द्रोणाचार्य कोळी. निलंगा तालुक्यातील कोकळगाव येथील जिल्हा परिषद शाळेतील 30 विद्यार्थी रविवारी रात्री 8 वाजता पुणे येथे रवाना होताना त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. विद्यार्थी स्वखर्चाने दरवर्षी सहलीचा मनमुराद आनंद घेत असतात, परंतु आर्थिक परिस्थितीमुळे हे भाग्य ग्रामीण भागात जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांच्या नशिबी नसते. मात्र गावातीलच तरुण नोकरी व व्यवसायांच्या निमित्ताने पुणे येथे स्थायिक झालेल्या तरुणांनी गावाकडच्या सहलीसाठी आलेल्या विद्यार्थ्यांची स्वखर्चाने राहण्याची व जेवणाची व्यवस्था केली व सहलीच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांचे सहलीचे स्वप्न सत्यात उतरविले आहे. विद्यार्थ्यांची सहल रविवारी रात्री पुण्याकडे रवाना होताना त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. विशेष म्हणजे या सहलीचा खर्च पहिल्यांदाच लोकवर्गणीतून केला आहे. घरची बेताची आर्थिक परिस्थिती व कौटुंबिक अडचणींमुळे ते कधी गावाबाहेर इतक्या दूर गेलेच नव्हते. त्यामुळे सहलीला जाताना त्यांच्या चेहऱ्यावर उत्सुकता, आनंद आणि समाधान दिसून आले. विद्यार्थ्यांच्या विचारांची देवाणघेवाण, सांस्कृतिक वृद्धीकरण, सामान्य ज्ञानात वाढ व आनंददायी शिक्षणास मदत होईल या हेतूने पुणे येथे विद्यार्थ्यांची सहल नेण्याचा उपक्रम राबविण्यात आला आहे. विद्यार्थ्यांनी सिंहगडावर तानाजी मालुसरे यांची पुण्यतिथी साजरी केली. आध्यात्मिक ठिकाण देहू आळंदी येथील देवस्थानांचे दर्शन घेतले. विद्यार्थ्यांनी पुणे मेट्रोमध्ये बसण्याचा आनंद लुटला व जमिनीखाली असलेले सिव्हिल कोर्ट आदी ठिकाणे पाहून सहलीचा आनंद लुटला. पुणे स्थित तरुणांनी शाळेतील विद्यार्थ्यांना व शिक्षकांना विश्वासात घेऊन मुलांची राहण्याची, भोजन, निवासासह सर्व व्यवस्था केली. विनोद सागर यांनी मराठवाडा मित्रमंडळ पुणे यांच्यातर्फे निवास आणि भोजनाची व्यवस्था केली, तर महेश बनसोडे यांनी मुलांचं मेट्रोमध्ये बसण्याचं आणि सिव्हिल कोर्ट, मेट्रो स्टेशन पाहण्याचं स्वप्न पूर्ण केलं. रब्बानी शेखकुमार स्वामी, शाहूराज बेद्रे, राम सगर, सौ अनिता निंबाळकर या भूमिपुत्रांनीही मुलांची गैरसोय होणार नाही याची काळजी घेतली आणि 3 दिवसीय सहल या सर्वांच्या सहकार्याने अगदी यशस्वीपणे पूर्ण झाली. विद्यार्थ्यांचे सर्व स्वप्ने या भूमिपुत्रांमुळेच पूर्ण झाली. संपूर्ण कोकळगाव येथील पालक या भूमिपुत्रांचे आभार व्यक्त करत आहेत. या सहलीचे नियोजन शाळेतील शिक्षक हरिनंद सगर यांनी केले, तर शाळेचे मुख्याध्यापक दीपक कांबळे व सहशिक्षिका श्रीमती वंदना कांबळे, मनसूर तांबोळी, वीरेंद्र चामे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुरेश लामतुरे यांनी यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.